तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे की मी स्वामी महाराजांना किती मानतो आणि माझ्या आयुष्यात जर एखादी नवीन गोष्ट घडणार असेल तर त्याबद्दल मी स्वामी महाराजांना प्रश्न विचारतो आणि त्यामधून चिठ्ठीमधून जी उत्तरं येतील तर त्याप्रमाणे मी माझ्या आयुष्यातील पुढचे निर्णय घेतो. आणि त्याचप्रमाणे अजून एक मी प्रश्न विचारला होता स्वामींना आणि त्याचा उत्तराचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेन असं मी प्रॉमिस केलं होतं आणि त्याचप्रमाणे हा व्हिडिओ मी तुमच्याशी आज शेअर करतो आहे. तर मित्रांनो, झालं असं होतं की ज्यावेळेला मला स्थळ आलं होतं आणि मुलगी वगैरे बघायचं चालू होतं तर त्यावेळेला गुरुवार होता आणि मग म्हटलं चला स्वामींना विचारूया आपण की आता हे जे स्थळ आले त्यामध्ये माझं लग्न ठरेल का, असंच मी सहज विचारलं होतं. यामध्ये आता काही मला गडबड वगैरे नव्हती, पण तरी पण मी विचारलं होतं आणि त्यामध्ये तुम्हाला पटणार नाही, स्वामी महाराजांनी पॉझिटिव्ह उत्तर दिलं होतं की हो, तुझं लग्न ठरेल इथेच. आणि मला शॉक बसतो आहे की ते खरं झालं आहे, ते सत्यात उतरलं आहे आणि त्यामुळे माझा अजून विश्वास स्वामींवरचा जो आहे तो भक्कम झाला आहे. स्वामींवरचं जे माझं प्रेम आहे किंवा श्रद्धा आहे ती अजून वाढली आहे. आणि तुम्हाला यामध्ये काय वाटते, स्वामी महाराज खरंच उत्तर देतात का आणि बरोबर येतात का, कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.